सिंहरास. सिंहराशीच्या जातकांना या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी तेजस्वी आत्मविश्वास, वाढती प्रतिष्ठा आणि दृष्टिकोनातून सकारात्मकता घेऊन उगवणारी आहे. सूर्याची अनुकूल स्थिती अनेक प्रलंबित कामांना गती देईल. तुमच्या व्यक्तिमत्वातील नेतृत्वगुण आणखीन प्रखरपणे प्रकट होतील. बुधाचा सौम्य प्रभाव संभाषणात स्पष्टता, शब्दांमध्ये प्रभाव आणि निर्णय घेण्याची तीक्ष्णता वाढवणारा ठरेल, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही विषयावर तर्क, धैर्य आणि नेमकेपणाने आपली बाजू समोर मांडू शकाल. शुक्राचा शुभदृष्टी परिणाम सामाजिक संबंध, कौटुंबिक वातावरण व दैनंदिन भावनिक ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी मदत करेल, ज्यामुळे घरात गोडी आणि शांतता, सौहार्दपूर्ण वातावरण राहणार असून गुरुचा सातवा दृष्टियोग भाग्योदय, प्रवासाच्या नवीन संधी व दैवयोगाला चालना देईल. तुमच्या पुढील योजना अधिक परिणामकारकपणे पुढे सरकतील आणि कार्यात येणाऱ्या लहान अडथळ्यांना सामोरे जाण्यासाठी योग्य इच्छाशक्ती व अधिक स्थिर मानसिकता या आठवड्यात तुम्हाला एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवेल. पहिल्याच दिवशी कोणत्या विषयावर लक्ष द्यावे हे स्वतःचे नैसर्गिकपणे जाणवेल, कारण अंतर्गत आवाज तुम्हाला नेमका मार्ग कसा धरायचा हे सूचित करेल. कोणतीही गोष्ट अचानक बदलल्यास तुम्ही परिस्थितीला अवधानाने सामोरे जाऊ शकाल. तसेच सोमवारपासून बुधवारपर्यंत कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पाठिंबा, सहकार्यांचे सहकार्य आणि नियोजनात सातत्य राखण्याची संधी मिळेल, ज्यामुळे एखादे दीर्घकाळ प्रलंबित काम देखील ह्या आठवड्यात पूर्णत्वाकडे जाईल. आर्थिक व्यवहारात अचूकता, शिस्त आणि अंदाज बांधण्याची क्षमता सुधारेल, कारण शुक्र आणि गुरु मिळून आर्थिक बाजूला तुम्हाला दिलासे देणारे परिणाम निर्माण करतील. गुंतवणूक, बचत आणि खर्चासाठी नवीन मार्ग सापडतील, परंतु बुधाच्या स्थितीमुळे भावनिक संवेदनशीलता थोडी वाढू शकते, म्हणून व्यक्तिगत नात्यांमध्ये शब्द जपून वापरा. लहानशा मतभेदांना मोठे रूप देऊ नका. नात्यांच्या कोमल पैलूंना समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे, तेव्हा वाद टाळा आणि संवाद साधा. प्रेमसंबंध असणाऱ्या सिंहराशीच्या जातकांसाठी आठवडा मनातील अडथळे दूर करण्यासाठी संवाद आणि अधिक तुमच्यातील आपापसातील संबंध अधिक चांगले करण्यासाठी आहे. एकमेकांबद्दलच्या अपेक्षा खुलेपणाने शेअर करण्याचा हा कालखंड असून शुक्र तुमच्या मनातील गुंतागुंतीच्या भावना व्यवस्थित मांडण्यास मदत करेल. विवाह संबंधामध्ये चांगले बदल घडून परस्पर तुमचे एकमेकावरचा विश्वास वाढणार आहे. ज्येष्ठ मंडळींच्या आरोग्याची काळजी घेणे आठवड्यात चांग आवश्यक असून चंद्राची स्थिती कधीकधी घरगुती वातावरणात अस्थिरता किंवा अचानक अनावश्यक तणाव निर्माण करू शकते. तुम्ही जास्त संवेदनशील झालात तर प्रक्रियेत उतावळेपणा येऊ शकतो, त्यामुळे अगदी जाणीवपूर्वक शांत राहणं आवश्यक आहे. परिस्थितीला वेळ देणे आणि थोडी तटस्थता ठेवणे उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर व्यावसायिकांसाठी आठवडा नवीन करार, ग्राहक वाढ, विस्तार आणि भांडवलविषयक निर्णय घेण्यासाठी योग्य राहणार असून सूर्य व गुरु तुमच्या व्यापारिक दृष्टिकोन मजबूत करतील आणि एखादा लाभदायक संपर्क अचानक घडण्याची शक्यता निर्माण करतील. त्यामुळे नेटवर्किंग करताना आत्मविश्वास, प्रामाणिकता आणि नवीन कल्पकता वापरणे आवश्यक आहे. या काळात सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासातील एकाग्रता मोठ्या प्रमाणात वाढणार असून बुधाची साथ स्मरणशक्ती, विश्लेषण कौशल्य आणि विषयाच्या मूळ तत्वांना समजून घेण्याची क्षमता तुमची ह्या आठवड्यात अधिक शार्प होणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना हा काळ विशेषतः परिणामकारक राहणार असून दैनंदिन नियोजन सुबकपणे पूर्ण करण्याची क्षमता वाढेल. योग्य मार्गदर्शन मिळण्याचे योग मजबूत दिसत असून करिअर बदलाचा विचार करणाऱ्यांसाठी हा वेळ विशेष विश्लेषण आणि नियोजनाचा आहे. परंतु निर्णय आठवड्याच्या उत्तरार्धात घेणे फायदेशीर ठरेल, कारण मंगळ त्यावेळी तुमच्या धाडसाला स्थिरता आणि दिशा देईल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्यतः अनुकूल ठरणार आहे, परंतु पित्त, उष्णता, थकवा किंवा रक्तदाबासंबंधित त्रासांवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे, कारण सूर्याची तीव्रता कधीकधी शरीरातील जळजळ वाढवू शकते. त्वचेच्या समस्याही उद्भवू शकतात. त्यामुळे भरपूर पाणी प्या, योग्य आहार घ्या आणि योगासने आणि प्राणायाम ह्याचा रोज अवलंब करा. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. विशेषतः बुधवार आणि शुक्रवार ह्या दोन दिवशी मानसिक तणाव किंवा चिडचिड वाढू शकते, म्हणून शांत वातावरणात बसून स्वतःला पुनर्संचयित करणे फायद्याचे ठरेल. वाहन चालवताना सावधगिरी बाळगणे आणि घाई गडबड टाळणे अत्यंत गरजेचे आहे, कारण मंगळाच्या स्थितीमुळे किरकोळ अपघाताच्या शक्यता आहेत. आठवड्याच्या शेवटी शेवटी एखादी महत्त्वाची कौटुंबिक चर्चा, नातेवाईक भेट किंवा आर्थिक निर्णय घडू शकतात. तुम्हाला त्यात महत्त्वाची भूमिका निभावायला लागेल. त्यावेळी मन शांत, विचार स्थिर आणि कृती नेमकी ठेवणे आवश्यक आहे. मित्रपरिवारातून एखादा शुभ संदेश, नवीन संधीचा धागा या आठवड्यात मिळू शकतो, जो पुढील महिन्यासाठी मार्गदर्शक ठरेल आणि एकंदरीतच हा आठवडा तुमच्या तेज, ताबा, संधी आणि व्यक्तिमत्वाच्या उजेडात वाढ करणारा आहे. तुम्ही जिथे जाल तिथे तुमचा प्रभाव नजरेत भरेल, कारण आकाशातील ग्रहस्थिती तुम्हाला आत्मविश्वास, बुद्धिमत्ता आणि धाडसाचा सुंदर संगम प्रदान करणार आहे. या आठवड्याच्या उत्तरार्धात शनी प्रभावातील सूक्ष्म बदल, कौटुंबिक मानसशास्त्र, प्रेमसंबंधातील भावनिक हालचाल आणि व्यावसायिक दृष्टिकोनातील दूरगामी परिणाम यांचे विस्तृत विवेचन तुम्हाला सापडणार आहे. भाग्योदय, आध्यात्मिकता, अंतर्ज्ञान आणि तुमच्या निर्णयक्षमता ह्याच्यातील परस्पर संबंध या आठवड्यात कसा आकार घेईल हे तुम्ही सहजपणे बघू शकाल. भविष्यकालीन बचत आणि व्यवस्थित खाते सांभाळणे ह्यासाठी हा आठवडा आवश्यक असून अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आठवड्याच्या शेवटच्या दोन दिवसात एखाद्या व्यक्तीकडून सहाय्य, अपेक्षित प्रतिसाद किंवा जुनी थकलेली येणी येऊ शकतात. त्याचे संकेत तसे दिसत आहेत, ज्यामुळे तुम्हाला भावनिक आणि मानसिक दोन्ही स्तरांवर दिलासा मिळेल. आत्मविश्वासात वाढ होईल आणि सामाजिक क्षेत्रात तुमची ओळख वाढणार असून लोक तुमच्याकडे आदराने, विश्वासाने आणि कौतुकाने पाहतील. एकूणच आठवड्याची समाप्ती सौख्यदायक, समाधानी आणि फलदायक ठरणार असून ग्रहस्थितीच्या कृपेने तुमच्या प्रयत्नांना अपेक्षित फलित मिळेल. तुम्ही जे काही साध्य करण्याचा विचार निर्धार केला आहे तो मार्गावर आणण्यात तुम्हाला यश मिळेल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी पिवळा. शुभ अंक आहे एक व तीन. शुभवार आहे रविवार व बुधवार. शुभ दिनांक आहेत आठ, नऊ व अकरा डिसेंबर. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी सूर्याला तांब्याच्या कलशातून एक तांब्याभर जल अर्पण करा आणि ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळेला जप करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होतील, आत्मविश्वास वाढेल आणि सामाजिक साप्ताहिक कार्यक्षेत्रावर तेज व यश तुम्ही सहजपणे प्रकट करू शकाल.